मी आज ओला बुक केली आहे आणि निघाली आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला. paithani महोत्सव आहे, त्याचं प्रमोशन करायला. तुम्हाला माहिती आहे का, पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत सत्यनारायण क्लॉथ स्टोअरमध्ये paithani महोत्सव आहे, ज्याचा ज्याच्यामध्ये पंधराशेपासनं दोन लाखापर्यंतचा पैठण्या वेगवेगळ्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि त्याचं प्रमोशनसाठी मी चालली आहे. तर मी गंमत काय केली माहिती आहे का, आज सकाळी उठले, स्वयंपाक केला, नवऱ्याला डबा पण दिला आणि त्याच्यानंतर सात वाजताच मी ओला बुक करून टाकली साडेदहाची. इतकं सोपं आहे वाघोलीला सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला जायला. आणि तिथे मुनिया बॉर्डरपासनं नारळी बॉर्डर आणि वेगळ्या प्र वेगवेगळ्या प्रकारच्या असंख्य म्हणजे हँडलूम तसंच पॉवरलूम वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी साड्या आहेत. आणि जाणं किती सोपं आहे. आणि जर तुम्ही प्री बुक केली ओला तर अगदी इझिली तुम्ही जाऊ शकताय. मी मस्त सकाळी दहालाच जेवण पण जेवून घेतलं आणि मस्त गजरा बिजरा घातला आणि प्रसन्न चित्रा चित्ताने प्रमोशन करायला चालली आहे. तर तुम्हाला माझे रील्स आणि व्हिडिओज बघायला पण मिळतील. तर माझं यूट्यूब चॅनल आहे Pradnya Joshi, ते पण तुम्ही बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला भेट द्या. तुमच्याकडे लग्न वगैरे असतील जून जुलैमध्ये किंवा डिसेंबरमध्ये तर साड्या आत्ताच घेऊन ठेवा, नंतर मिळणार नाहीत. सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला जरूर भेट द्या. मला विचारत असताना की सत्यनारायण क्लॉथ स्टोअर कुठे आणि कसं आहे, तर बघा हे एवढं मोठं दुकान आहे. हा त्याचा फर्स्ट फ्लोअर आहे आणि इथे त्यांचा पैठणीचा महोत्सव सुरू झालाय जो पंधरा मे पर्यंत आहे. आणि त्यांची मी आज साडेतीन हजारची paithani घालून तुम्हाला दाखवते आहे. paithani इथे पंधराशे पासनं दोन लाखापर्यंत मिळते. चला मी तुम्हाला घेऊन जाते त्यांच्या paithani, म्हणजे तुम्हाला एकदा शॉप दाखवते. हे बघा इथे वेगवेगळ्या पैठण्या दाखव आहेत, पण जस्ट तुम्हाला एकदा दुकानाची पण झलक दाखवते. मी त्यांची paithani घातली आहे साडेतीन हजाराची. किती मोठं आहे बघा दुकान. हे बघा वेगवेगळे सेक्शन आहेत. किती चांगली चापून चुपून बसली आहे बघा ही paithani. पंधरा मे पर्यंत आहे, पण एरवी पण तुम्ही येऊ शकता. खूप सारं कलेक्शन आहे इथे. आणि याची स्पेशालिटी अशी आहे की साडेतीन हजारची असून पण किती चापून चोपून बसली आहे बघा. याला पदर पण आहे, I mean blouse पण आहे याला, आणि एवढ्याच सेक्शन वरती पण आहे. तर नक्की भेट द्या. महोत्सव म्हणजे अक्षरशः धूमधडाका आहे. मी सगळे हे व्हिडिओज पण बनवलेले आहेत Pradnya Joshi चॅनलवरती. तुम्ही सगळी एक आणि एक साडी पण बघू शकता, पण प्रत्यक्ष भेट दिलीत ना तर खूप सारी मजा येईल. आणि सत्यनारायण सिल्क्स म्हणून त्यांचं इंस्टाग्राम हँडल आहे, ते फॉलो करायला विसरू नका. आणि प्राडी डॉट जोशी पण नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला त्यांच्या सगळ्या साड्या एका झटक्यात बघायला मिळतील.
मैत्रिणींनो,
आता सत्यनारायण क्लॉथ स्टोअर तुमच्या अगदी ओळखीचं झालेलं आहे, कारण खूप दिवस म्हणजे खूप दिवस झाले मी इथे येते रेग्युलरली आणि हे माझं म्हणजे आवडीचं दुकान झालेलं आहे आणि तुमच्या पण आवडीचं दुकान झालेलं आहे. तर आज येण्या इथे येण्याचं एक खास कारण आहे, ते म्हणजे इथे चालू असलेला paithani महोत्सव. तर paithani महोत्सवाची ओळख करून देण्यासाठी आणि तुम्हाला सांगण्यासाठी की इथे काय काय खजाना आहे, मी आज इथे आलेली आहे. आणि तुम्हाला आज मी कमी बोलणार आहे, कारण तुम्ही मला फीडबॅक दिला आहे की तुम्ही कमी बोला आणि किशोरजींना जास्त बोलून द्या. तर मी त्यांच्याकडे दोन मिनिटातच देणार आहे, पण थोडंसं सांगतेय की आपण त्यांच्या आजोबांचे पण आशीर्वाद घेऊया. सत्तर वर्ष पुराणं हे दुकान आहे, चांगलं दोन बै-, अं, दोन मजली दुकान आहे. इथे बाकी सगळं पण मिळतं, पण, अं, त्यांचे जे नातू आहेत, आजोबांचे नातू आहेत, यांनी ठाण मांडली आहे की या दुकानाला जगभरात घेऊन जायचं आणि म्हणून त्यांनी इथे वेगवेगळे महोत्सव केलेले आहेत. आपण यांचा, अ, चंदेरी साडी महोत्सव पण, अ, एन्जॉय केलेला आहे. तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. मला माझ्या, अ, फोनवर तुम्ही बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही दुकानाला, अ, जाऊन भेटलेलो आहे, आम्ही ही साडी घेतली आहे, ती साडी घेतली आहे. तर आता इथे पण तुम्ही येऊन, अ, प-, या पैठणीच्या, अ, महोत्सवाला पण भरपूर प्रतिसाद द्या. ज्यांच्याकडे लग्न आहेत, जवळची कार्य आहेत, त्यांनी इथे येऊन आत्ताच साड्या खरेदी करा, कारण लग्नाच्या एक महिना आधी जर तुम्ही म्हणाल की मी येईन आणि घेईन तर ते शक्य नाही. दिवाळीच्या एक महिना आधी मी पाडव्याची साडी घेईन म्हणाल तर तेही शक्य नाही. तर, अ, किशोरजी, तुमच्याकडे मी देतेय आणि आज मी खूप कमी बोलणार आहे, तर साड्या तुम्ही दाखवा पण त्याच्याबद्दल तुम्हीच सांगा. आणि आता मी एकदम शेवटी तुम्हाला अच्छा करायला येईल, तोपर्यंत ओव्हर टू किशोरजी.
तर नमस्कार, welcome again to Satyanarayan Cloth Stores, Wagholi branch. आणि आता आपण डायरेक्टच आता हा जो व्हिडिओ आहे, this is dedicated specially to the Yeola sarees, pure handloom Yeola sarees आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. व्हिडिओजमध्ये दाखवतोय मी. आता हे तुम्ही बघू शकता, हे टिश्यू मुनिया. हे टिश्यू मुनिया आता भरपूर लोक डिमांडमध्ये अ, करतायत, भरपूर डिमांड आहे. हा ह्याचा पदर आहे आणि पूर्णपणे हँडलूम आहे. तुम्ही बॅक साइड पण बघू शकता ह्याची, ही बॅक साइड आहे. हे टिश्यू आहे फॅब्रिक. फॉर्टी थाउजंडची याची युज्युअल रेंज आहे, पण महोत्सवाच्या अंतर्गत तुम्हाला फक्त आणि फक्त थर्टी टू थाउजंडला पडेल हे. हो,
येस, टिश्यू मनी आहे, खरंच नवीन प्रकार आहे.
तर तसं हे पूर्वी आपल्याकडेच ट्वेंटी एट थाउजंडला पण होते, पण आता ओव्हरऑल सिल्कच्या रेट्स पण भरपूर वाढले असल्यामुळं तर हे तुम्हाला आता थर्टी टूच्या रेंजमध्ये जाते. त्यामधलाच हा एक कलर आहे, पण खूप सुरेख कलर आहे. च्या बुट्टी पण खूप सुरेख आहेत. याचा आता पदर हे बघा थोडंसं वेगळं आलंय. बुट्टी ह्याला डायमंड बुट्टी आहे,
ओके.
हे तुम्ही बघू शकता, हे डायमंड बुट्टी आहे.
तर त्याच सोबत आपण थोडं थोडं आता रेंज वाढवतोय. वेगवेगळ्या टाईपचे मी sarees दाखवणार आहे, प्लीज एंड पर्यंत बघा. तर हे बघू शकता तुम्ही, फिगर्स वगैरे किती सुरेख आहेत.
खरंच खूप सुंदर आहे की
हत्ती आहे, हरिण आहे, अं, पक्षी आहे, लोटस वगैरे आहे आणि हे ऑल ओव्हर ह्याच्या काटावरती पण आहे. कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही. हल्दी वगैरेच्या हिशोबाने खूप चांगलं मजा येईल तुम्हाला.
मलाही ही साडी नेसायला मजा येईल paithani. केवढ्याची हो?
तर ह्याची जी कॉस्टिंग आहे नाईन्टी थाउजंडची आहे, तशी पण एट्टी थाउजंडला जाते.
क्यूट आहे अहो. खूप रिझनेबल आहे हो ही. क्यूट हत्ती आहेत. <laughs>
तर तुम्ही हे प्रश्न विचाराल की एवढं का आहे, कारण की हे साडीला जवळपास एक तीन एक महिने लागलेले आहेत बनायला. ज्यावेळेस हे इकडं हे फिगर्सच्या ऐवजी ज्यावेळेस मुनिया येतील तर त्याला एवढा वेळ नाही लागत, पण हे जे फिगर्स वगैरे आहेत ह्याला खूप वेळ जातो बनवायला. ह्याच्यामध्ये जर का हे फिगर मोठी केली किंवा थोडंसं लांब लांब केलं तर हे ह्याची कॉस्टिंग कमी होऊन जाईल. जेवढे फिगर छोटे आणि जेवढे जवळ तेवढी त्याची कॉस्टिंग वाढणार. त्याच्यानंतर आता हे बघू शकतो आपण, हे बघा एक कांजीवरम paithani एक बनवून घेतली आपण
फ्युजन.
फ्युजन.
कांजीवरमचा भरजरीपणा आणि अ, पैठणीचा मोर आणि अ, हे.
तर हे पण जे आयटम आहे हे पण युजली तुम्हाला असं पकडा हे सेव्हन्टी फाईव्ह थाउजंडच्या रेंजमध्ये जाईल. आता हे स्कर्ट बॉर्डर मध्ये कलर पण बघून घ्या, एकदम फिरता कलर आहे.
अभिनिशन होतं ना.
येस, एटी टू नाईन्टीच्या रेंजमध्ये येईल तुम्हाला ही. आता ह्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या we will suggest की येवला वगैरे जे आहेत की तुम्ही चांगले जे तुमच्या ट्रस्टेड दुकानदार आहेत त्यांच्याकडंच म्हणजे हे करा. अं, असं नाही की ऑनलाईन वगैरे पण भरपूर मिळतात येवलाचे, तर ते घेऊन का उपयोग नाहीये, कारण की ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी असतात. डिझाईन्स वगैरे जरी सेम असली तर काय होतं, येवलाच्या साड्या हे जे हेवी साड्या आहेत त्या बनायला दोन महिने, अडीच महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने अशा वेगळ्या वेगळ्या रेंज लागतात. तर ह्याच्यामध्ये भरपूर वेळा काय होतो, जो पहिले महिने किंवा पहिल्या दोन महिन्यामध्ये जी साडी बनली आहे तर त्याचं कापड थोडं थोडं मॉइश्चर वगैरे मध्ये थोडं नरम पण पडून जातो.
पहिल्या दोन महिन्यात बनलेली.
म्हणजे हा जे सुरुवातीला बनलेली तर ते काय असतं, डिझाईन सेम असते पण फॅब्रिक दिसायला सगळं सेम दिसतं, पण फॅब्रिकचा फील वेगळं होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये मग ते भरपूर कमी रेंजमध्ये पण.
एक मिनिट, पहिल्या दोन महिन्यात बनलेली म्हणजे काय म्हणायचं?
पहिले दोन महिने म्हणजे एका साडीला जर का तीन महिने लागतात बनायला, ठीक आहे, तर आता ते लूम वरती आहे, त्याला तीन महिने लागणार आहे.
ओके. हम्म. हम्म.
तर पै म्हणजे बनवता बनवता जे सुरुवातीचा भाग आहे
हा हा हा
ते जो संपला आहे तो कधी कधी तो नरम पडून जातो,
हा हा. ओके. हम्म.
जर का व्ह्युअरने प्रॉपरली हँडलिंग नाही केली असेल तर.
ओके.
तर असं थोडं इकडं कडक कापड आहे, इकडं नरम कापड आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं फील पण चेंज होऊन जातं.
ओके.
तर त्या मग साड्या मग कमी रेंज कमी रेंज कमी रेंजमध्ये पण होऊन जातात. पण usually when you buy Yeola sarees, please check the quality of the sarees.
So basically trusted source कडनं घ्या. आणि हे मी जसं सांगितलं, सत्तर वर्ष पुराणं दुकान आहे, त्यामुळे इथे डोळे झाकून घेत घेऊ शकता.
Yes, hundred percent, hundred percent.
आणि ही यंग जनरेशन पण तेवढ्याच पॅशनेटली विकतीये, म्हणजे अं, चालवते दुकान, त्यामुळे त्यांना पुढे जायचंय यामध्ये, राईट?
Yes yes. सत्यनारायणला आम्हाला जगभरामध्ये आता प्रसिद्ध करायचंय, ग्लोबल मॅप वरती घेऊन जायचंय.
ग्लोबल मॅप वरती त्यांना.
आता हे बघा,
अरे वा, this is a good combination हा. हे I think Karnataka style आणि राईट चेक्स नाही, ओके, हा, बट चेक्स म्हणजे असं जरा
हे म्हणजे हे प्रॉपर येवलाच हे आहे सगळं. येस येस.
लवली लवली डिफरंट साडी.
पदर पण बघा तुम्ही,
हो, खूपच सुंदर.
हे हिरवा जो पदर आहे हे म्हणजे तुम्ही भरपूर वरमाई झाली, डोहाळा जेवणाचा फंक्शन झाला, त्याच्यानंतर हल्दीसाठी पण हिरवी यूज करतात आजकाल.
हम्म.
त्याच्यानंतर हिरवीमध्ये हा ट्रिपल मुनिया पण अवेलेबल आहे.
अशा साड्या अंगावर इतक्या सुरेख दिसत आहेत, मी अशा बघितल्या खूप लोकांच्या,
अजून एक असा विषय होऊन जातं, आता हे जे साड्या मी दाखवतो हे सगळ्या फाईव्ह प्लायच्या साड्या आहेत. फाईव्ह प्लाय म्हणजे काय, पाच धागे जे असतात त्या धागेला ट्विस्ट करून एक सिंगल धागा बनवलं जातं. तर ह्याच्यामध्ये थ्री प्लाय टू प्लाय वगैरे आलं तर त्याच्या कॉस्टिंगचा फरक येईल मग. आणि हे तुम्ही पदर वगैरे पण बघू शकताय.
इतक्या टेम्पटिंग आहेत ना या साड्या.
खूप मैत्रिणी मला विचारत असतात, खूप लोकांनी मला सांगितलं की अगं ते सत्यनारायण कुठे आहे? माझ्या शाळेतल्या मैत्रिणी पण मला विचारत असतात कसं जायचंय.
Thank you, thank you so much. तर हे स्वॅन बॉर्डर, पदर बघा
म्हणूनच आज मी रील मध्ये दाखवलं की किती इझी आहे येणं.
ना, हा ते आम्ही बघितलं.
आणि <laughs> प्री बुक केलं ना तर it's so easy.
येस. आता ही जी साडी आहे ही साडी अराउंड सेव्हन्टी एट थाउजंडच्या रेंजमध्ये जाईल. This is a very unique concept.
हो, lovely lovely border,
Regular जे स्कर्ट बॉर्डर्स आहेत त्यापेक्षा युनिक आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला असं हे होईल की सर हा इकडं पट्टा वगैरे तर मोकळा आहे, त्याची कॉस्टिंग कमी व्हायला पाहिजे.
ब्युटिफुल border.
तर हे समजून घ्या, इकडं पट्टा जरी मोकळा असेल तर वरती जे आहे वरती मुनियाच्या ऐवजी हे मी टर्निंग गेली.
म्हणजे काय नाही कळत.
टर्निंग म्हणजे हे ज्या फिगर्स आहेत या फिगर्सला कॉस्टिंग खूप वाढते.
हं. जरा उलगडून दाखवता?
आता ह्याच्या ऐवजी ह्या फिगरच्या ऐवजी इकडे ही जी मुनिया आहे हे इकडे घेतली असती तर ह्याची
हा, नाही कळत आहे, तुम्ही उलगडून दाखवा म्हणजे.
हे बघा, आता हे जे वरची काठ आहे
ओके, वरची काठ आहे आणि हे खालती आहे.
ते खालती आहे.
ओके
वरच्या काठामध्ये जर का मी मुनिया दिली असती तर याची कॉस्टिंग कमी झाली असती.
ओके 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 पण तुम्ही वरती पण तसं.
वरती पण पूर्ण हे टर्निंग बॉर्डरचं काम केलं आहे, खाली पण हे पूर्ण काम केलंय.
ओके.
Look at the colour, the variations.
हम्म. सुरेख, मस्त आहे आणि वेगळं आहे काहीतरी, वेगळी बॉर्डर आहे.
म्हणजे असं नाही की मोर पोपट वगैरे असं दिले काय.
हम्म.
Something very unique, something very different.
पदर पण सुंदर आहे,
पदर पण बघा तुम्ही, पदरामध्ये पण मोर नाहीये,
खूप सुंदर आहे.
हे पण बघू शकता तुम्ही. हे सिंगल मुनियामध्ये
हो, ही ही खूप सुंदर साडी आहे, हे कोणीतरी घ्यायला पाहिजे. हा,
हे ओनली अँड ओनली थर्टी थाउजंडला आहे आता.
हो का?
येस
हो, ही हरणं तर इतकी क्यूट आहे, इतकी क्यूट आहे ही, प्लीज कोणीतरी घ्या. दो हंसो का जोडा तशी ती दोन हरणांचा जोडा आहे. रंग पण खूप सुंदर आहे ना. हा कुठला आहे? अनियन,
येस, ऑनियन कलर आहे,
हा अनियन काय म्हणतात त्याला, पिंक.
ऑनियन पिंक आहे, पण ह्याला थोडा रेड क्रॉसिंग दिले असल्यामुळं थोडस फिरता कलर.
आणि या बॉर्डर आहे आणि खूप झळाळती ही साडी खरं. सो खूप चांगलं कलेक्शन आहे तुमच्याकडे पैठणीचं, no doubt about it.
त्याच्यामध्ये एक हा पण एक कलर आहे.
सो तुम्ही मला फीडबॅक देणार आहात की तुम्हाला क्लिअर छान दिसतायत ना, घर बसल्या तुम्हाला इतकी सुरेख व्ह्यू मिळतोय ना पैठणीचा, तर पटापट ऑनलाईन पण बुक करा, स्क्रीनशॉट घ्या आणि यांना कळवा. त्यांचा नंबर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असते.
हे एटी टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडला पडेल.
तुम्ही अगदी युएस मध्ये असलात तरी स्क्रीनशॉट घ्या आणि इकडे पाठवा. खूप जण बघत असता युएस मधनं.
येस, क्लायंट्स कॅनडा, युएस चे रिक्वायरमेंट येत आहेत.
येत आहेत ना?
Yes yes this sari is
पण जर तुम्ही माझा व्हिडिओ बघून करत असाल तर तसं त्यांना मेन्शन करा.
Yes please, yes.
That is important. आणि तुम्ही मला सांगा तसं असेल.
तर हे पण हंड्रेड पर्सेंट. हे पण कांजीवरम paithani आहे, फिफ्टी नाईन सिक्स्टी थाउजंडच्या रेंजमध्ये, प्युअर हँडलूम सिल्क्स, स्वॅन बॉर्डर मध्ये.
ओके, स्वॅन आहेत का याच्यावर? ओके, हा, हे थोडेसे किंचित त्याच्यात पिंकिश शेड घातली आहे ना.
हो,
हा, कारण ते एकदम व्हाईट असले की त्याचं I think हे होतंय.
येस येस
हा, इथे जरा त्याला हलकीशी हे केली, पिंकिश शेड घातली. करेक्ट. वाव, हा पिंक क्यूट पिंक आहे हा. सुरेख. ही केवढ्याची म्हणलात तुम्ही?
सेव्हन्टी एट किंवा एटीच्या रेंजमध्ये आहे, एटी फाईव्हच्या रेंजमध्ये आहे ही.
ग्रेट ग्रेट, सुंदर. या
त्याच्यानंतर लाइनिंग कॉन्सेप्ट मध्ये
ही या साड्या ना दिसतात अशा, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष फार जास्त सुंदर दिसतात ना, हे लक्षात ठेवा.
हे this are all royal luxuries.
हो, म्हणजे नाही, मी प्रत्यक्ष ना अशा दोन तीन व्यक्तींच्या अंगावर बघितल्या, म्हणून मी एक ऍडिशनल टिप देते लोकांना. माझ्या नातेवाईकांच्याच अंगावर मी बघितल्या म्हणून सांगते.
हे बत्तीस ते पस्तीसच्या रेंजमध्ये.
हो, सो ज्यांना कोणाला घ्यायच्यात वेगळ्या पैठण्या, त्या स्क्रीनशॉट घ्या आणि यांना कळवा.
Now let's move to the all over Paithanis. So let's move now to the all over Paithanis.
Oh, my favourite all over Paithanis. Wow.
पूर्ण टिश्यू मध्ये बनवली आहे.
ओके, मस्त.
हे जवळपास वन थर्टीच्या रेंजमध्ये जाते.
सी याची ख- याचा हे आहे की बनवायला किती दिवस लागतात हो साधारण?
हे बनवायला चार ते सहा महिन्याचा रेंज जातो.
चार ते सहा महिने. तर ज्या कोणाला ऑल ओव्हर सध्या फॅशन आहे ऑल ओव्हर paithaniची, तर ज्या कोणाला घ्यायची आहे ना, प्लीज इथे या पटकन आणि घेऊन टाका, कारण अशा पैठण्या जर तुम्हाला वाटेल नंतर मिळतील तर प्लीज मिळत नाहीत. पटकन या आणि लाडकीच्या लग्नासाठी, लेकीच्या लग्नासाठी तिला घ्यायची असेल एक खास भेट, हे खूप सुंदर कलर आहेत. या आणि पटकन घ्या आणि माझं नाव सांगा जर हा व्हिडिओ बघून येत असाल तर. मला काही नाही घ्यायचंय त्याच्यातनं, पण ऍटलिस्ट त्यांना कळेल की व्हिडिओ बघून तुम्ही आलाय.
Yes yes yes.
That is more important. आणि मी रेकमेंड केलंय. खूप सुंदर साड्या आहेत या. Even orange is beautiful.
हे फक्त आणि फक्त नाईन्टी फाईव्हच्या रेंजमध्ये.
Okay, orange पण खूप छान आहे हा कलर, मस्त.
ऑल ओव्हर बॉडी अशी.
ती ऑरेंज पण टिश्यू आहे का?
नाही, ती ऑरेंज रेशमवाली होती.
हा, रेशमवाली आहे ना.
Look at this raspberry colour.
हो, this is also lovely. आई गं, हरणं बघितली की झालं. मला वाटतंय तुमच्या साड्या बघून बघून ना एक दिवस मी पण घेणार आहे, काही कारण नसताना घेणार आहे.
हे बघा, हे पदर आहे.
केवढ्याला होईल?
हे वन थर्टी फाईव्हच्या रेंजमध्ये जाते.
हो, this is so lovely. परत एकदा मी सांगते, ती रासबेरी आणि ही, ज्यांना कोणाला आपल्या लाडक्या सुनेसाठी, लाडक्या मुलीसाठी घ्यायची आहे, प्लीज या आणि घ्या. लवली.
तर हे बघू शकता, हे फिगर्स बघा.
हम्म.
त्याच्यानंतर फिगर्स छोटे छोटे बारीक आहे, जवळ जवळ आहे.
हम्म.
तर तर ह्या गोष्टींना भरपूर वेळ लागतो.
हे मलबेरी सिल्क ना?
येस, मलबेरी सिल्क पण ह्याच्यामध्ये काय असतं ना, तीन धाग्याचा एक धागा बनवलाय ना, तर त्याची विड्थ, स्ट्रेंथ आणि हो.
जाड जाड झालं. छान आहेत, पण मला हरणं आहेत ती खूप आवडली. हरणं आहेत का काय आहेत? हरणच आहेत ना?
हो,
हरणं आणि मोर ना, आणि वन दाखवलंय.
येस,
वाव, आणि सुंदर सुंदर फुलं. वा वा वा, खूपच छान.
the Vantara Vantara concept.
Okay, cute. खूप छान आहेत या साड्या. साड्या म्हणजे पैठण्या, साड्या म्हणवत नाही. ओ wow, this is also beautiful. तुम्ही मला किती म्हणलात बोलू नका तरी मला शक्य नाहीये हे असं करणं. Wow, this is also beautiful.
इथे ना तो कारागीर आपलं हे दाखवत असतो, काय क्रिएटिव्हिटी नाही का?
येस.
त्यामुळे हे पण पक्षी आणि किती क्यूट आहे. ओ गॉड, हे किती छान आहे.
तर ही this is the highlight of the Paithani Mahotsav. हे वन नाईन्टी फाईव्ह ची साडी आहे, पण आता महोत्सवामध्ये फक्त आणि फक्त एक लाख एक्कावन्न हजारला पडेल तुम्हाला.
हो, खूप क्यूट आहे आणि ती बॉर्डर पण किती सुंदर आहे. हा हा हा, खूप छान. आणि हा कुठला पक्षी आहे? हा त्याच्या अ, की- मनाने मला वाटतं त्यांनी जे डिझाईन केलंय ना, आर्टिस्टिकली जे केलंय.
हो, राईट राईट राईट.
पानं पण खूप क्यूट आहेत. खूप सुंदर आहे हा ही पण paithani. हे तुमचे ना ऑल ओव्हर पैठण्यांची अमेझिंग कलेक्शन आहे तुमच्याकडे आता.
हँडपिक्ड कलेक्शन आहे. मी खूप पॅशनेट आहे सगळ्या गोष्टीसाठी.
हो. ओके. येस.
तर डिझायनिंग म्हणा, सगळ्याच गोष्टीमध्ये आपलं भरपूर म्हणजे भरपूर लक्ष असतं. तर तुम्हाला प्लीज सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कधी येणार आहे खरेदीला.
सिरियसली यार, खूप क्यूट आहे. तुम्ही मैत्रिणींनो, ज्यांच्या मुलांचे मुलींची लग्न आहेत ना, प्लीज तुम्ही आपल्या सुनबाईला आणि लेकीला एक यातली भेट द्या, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आणि अं, तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कोणाचाही लग्न वगैरे किंवा जवळचं काय फंक्शन असेल तर प्लीज त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण थोडी आयडिया येईल की कशा प्रकारचं कलेक्शन आहे सत्यनारायण सिल्क्समध्ये.
येस. खूप छान, खूप छान. या पाची जे या तुमचं सगळं हे ऑल ओव्हरचं कलेक्शन गेलंच पाहिजे एका महिन्यात. पंधरा मे तुमचं जे आहे ना, पंधरा मे ना, त्याच्या आत गेलं पाहिजे.
पंधरा मे.
आपण याचं एक सुंदर रील करूया.
येस, महोत्सवाची तारीख आहे पंधरा मे पर्यंत. तर please visit as soon as possible. असं नको व्हायला की तुम्ही आले आणि तुम्ही पर्टिक्युलर कुठला फोटो आणला की तो पीस निघायला नको. तर please visit Satyanarayan Silks. Thank you.